Hi friends, welcome back to my channel. तर आज होता संडे आणि मला जायचं होतं डीमार्टमध्ये स्पेशली फक्त किराणा घ्यायसाठी. हे मला म्हटलं दुसरं काहीही नको घेऊ बाई, मी कंटाळलो आहे तुझ्या शॉपिंगला, फक्त किराणा घे. तर मग आम्ही खाली आलो आणि हे मला म्हटलं की तू खाली उतर बघ, सगळा रोड खराब झालेला आहे इथं, आमच्या सोसायटीमध्ये गॅसची पाईपलाईन करत आहे, तर तू खाली उतरणे बघ व्यवस्थित गाडी निघते का म्हणून. तर मग मी उतरली खाली आणि म्हणजे एवढं खोदून ठेवलेलं आहे ना, तर मुलांना खेळायलासुद्धा प्रॉब्लेम होत आहे. आणि ज्या वेळेस मी तुम्हाला सांगते की म्हणजे मी नवसारीहून आलेली होती ना, तर त्या दिवशीसुद्धा हेच प्रॉब्लेम होते की हे मला टू व्हीलर घेऊन आले घ्यायला. म्हटलं का हो असं केलं, म्हणे तिथं खड्डे खोदलेले आहेत, फोर व्हीलर तर निघणारच नाही. तर दोनच्या ऐवजी माहेरून आली तर तीन थैले झाले आणि कसलं काय नुसते हात दुखायला लागले तिकडून येताना. आणि आम्ही तीन जणं टू व्हीलरवर आणि सामान, तर इतकं वैताग आला. पण मी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आता करते मी ॲडजस्ट, तुम्ही या टू व्हीलरवर. ते म्हटलं मी ऑटो करून येतो, म्हटलं नाही मी करते ॲडजस्ट. ते नेहमीप्रमाणेच नवऱ्याच्या गाडीमध्ये पेट्रोलच राहत नाही, तर पेट्रोल टाकलं आणि मग आम्ही निघालो डीमार्टला. तर फायनली आम्ही डीमार्टला पोचलो आणि संडे होता. ही जी डीमार्टची आहे ही बॅकसाईड आहे म्हणून इथं तुम्हाला काही वाटणार नाही. इथून आम्ही इथूनच ट्रॉली घेऊन घेतो आणि वरती लगेच लिफ्टने जातो. बघा दक्षू, दक्षूचं तर इथं आली का मज्जाच होते, कारण की तो काय करतो, इथं जेवढे पण खेळणे आहेत ना तो घेतो, खेळतो आणि तिथंच ठेवून देतो. तेवढं बरं आहे की तो असं जिद नाही करत मला पाहिजेनच पाहिजेनच. तर आम्ही लिफ्टने वरती गेलो आणि याचा आहे ना दरवेळेसचे नाटकं आहे. जेव्हा आम्ही डीमार्टला येतो ना तर तो पहिले त्याला जी चॉकलेट पाहिजे ना, इथं बघा त्यांना ते ना त्याला कमी प्राईजवाली चॉकलेट दाखवत होते, पण तो <laughs> तसं नाही करत. ज्या वेळेस त्याला जी जास्त प्राईजवाली घ्यायची असेल ना, मोठी दिसली का तो तीच घेतो आणि दरवेळेस तो महागच चॉकलेट उचलतो. तर पहिले आम्ही त्याला चॉकलेट घेऊन देतो, तेव्हाच तो आम्हाला शांततेत डीमार्टला फिरू देतो. तर इथं मी वॉशिंग मशीनचं पावडर माझे म्हणजे सगळं संपलेलं होतं किराणामध्ये. तर मी वॉशिंग मशीनसाठी लिक्विड घेणार होते, पावडर नाही सॉरी लिक्विड. तर तुम्ही कोणतं लिक्विड वापरता आणि कोणतं छान असतं वॉशिंग मशीनसाठी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे की खूप जण विचारत होते की ताई तुझा ब्लॉग केव्हा अपलोड होतो, तर मी साडे अकराला दुपारी ब्लॉग अपलोड करते आणि लाईव्हला मी चार साडेचारपर्यंत लाईव्हला येतं. तरी इथं बघा बाऊलचं पण छान कलेक्शन आलेलं होतं, पण काय माहिती का दक्षू लहान आहे ना, तर ते काचेचं केव्हा फोडेल सांगता येत नाही, म्हणून मी आता सध्या काहीही घेत नाही, फक्त बघते. तर हे मला म्हणत होते हे कोको बघा नो शुगर आणि नो कॅलरीजवाला आलेला आहे आत्ता नवीन डीमार्टमध्ये. आणि एक गोष्ट आहे की दरवेळेस डीमार्टमध्ये आलो ना तर म्हणजे काही ना काही नवीन आलेलंच असतं, तर खूप घ्यायची इच्छा होते. पण यांना मी म्हटलं की पिऊच नका ना, काय गरज आहे, स्वतः जिमला जाता बरं का. आणि तुम्हाला सांगू यांचं सिक्स्टी फाईव्ह वेट होतं आणि तुम्हाला सांगू ना सात आठ महिने झालेले आहे तेवढंच वेट आहे. जिमला जाता आणि हे असं सगळं पिता, म्हणून मी यांना म्हटले की काही गरज नाही, स्वतः तुम्ही जिमला जाता आणि हे असं बघत आहे म्हणून. मला म्हणता बघत नाही आहे, तुला दाखवतोय, हे बघ याच्यात नो शुगर आणि नो कॅलरीजवाला आहे, जे लोक जिमला जातात ना त्यांना दाखव, असं मला म्हणत होते. तर हे बघा, ही जी पर्स आहे ना, मी किती दिवसापासून बघत आहे, पण माझ्या मनात ठसली आहे, पण मी एक दिवशी नक्कीच घेणार आहे. तिची प्राईस म्हणजे थ्री हंड्रेडपर्यंत आहे. आणि हा बघा मला म्हणतो, मम्मा मला टिफिन घ्यायचा आहे म्हणून त्याच्या पप्पांना म्हणतो. तर दुनियाभरचे टिफिन पडलेले आहेत घरी. आणि हे बघा, इथं मला फ्रोझनमधून आम्हाला शू दरवेळेस फ्रेंच फ्राईज किंवा स्माइली घ्यायला लावतो. इथं मी गोकुळचं दूध घेतलेलं होतं. त्याच्यानंतर हे बघा, नवीन पर्स आलेले आहेत डीमार्टमध्ये. याची प्राईस फक्त थ्री हंड्रेड आहे आणि किती सुंदर कलर होते. यांना मी म्हटलं मला घेऊन देता का? मला म्हटलं तू जेव्हा मी घराच्या बाहेर निघालो होतो त्यावेळेस तुला बोललो तू काहीही घेऊ नको बाई, तुझी लई शॉपिंग झालेली आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे चला आता बघून घेऊ, पुढच्या वेळेस घेऊ आपण. तर हे बघा स्कर्ट आहेत, म्हणजे मला खूप दिवसापासून घ्यायची इच्छा आहे. हे पण मी म्हणजे कोण कोण असं करतं, मी काय करते डीमार्टमध्ये जाते, पहिले सगळं बघून येते, प्राईससोबत बघून येते आणि मग नंतर घेते. तर हे बघा डेअरी मिल्कची ऑफर होती, फोर्टी रुपीजला होती ती डेअरी मिल्क. आणि मग त्याच्यानंतर किराणा घेतला आणि बिलिंगची म्हणजे बिलिंग करायची वेळ आली. आणि तुम्हाला सांगू बिल निघालं होतं दोन दोन अडीच हजारपर्यंत बिल निघालं, कारण की सगळ्या घरासाठीच वस्तू घेतलेल्या होत्या, काहीही आम्ही अदर घेतलेलं नव्हतं. थोडंफार काय खाया वगैरेचं घ्यायचं असेल तेवढं. मी तर माझ्यासाठी काहीही शॉपिंग केलेली नव्हती. दरवेळेस मी डीमार्टला जाते ना तर मला जी शेंगदाण्याची चिक्की आहे ना ती मी नक्कीच घेते. मग तेल, पोहे, मॅगी आणि गहू, बाजरी आणि भाकरवडी आणि हे होतं ते फ्रोझन. मी तुम्हाला बोलले ना स्माइली वगैरे हा जर आम्ही आलो ना तर आम्हाला घ्यायलाच लावतो. दूध घेतलं आणि कात्रजचं जे लस्सी आहे ना ते यांना खूप आवडतं, तर आम्ही दरवेळेस कात्रजचे लस्सीचे दोन पॅकेटं घेतो. आणि हे बघा यांनी नो शुगर आणि नो कॅलरीजवालं हे घेतलेलं होतं कोको. एक तर त्याने टाकूनच घेतलं, मला माहितीच नव्हतं की त्यांनी घेतलेलं आहे म्हणून. आणि मग त्याच्यानंतर हे होतं म्हणजे भाजणीच्या चकल्या होत्या या, आणि त्या त्यांनी घेतलेल्या होत्या. पर्सनली मला खूप आवडतात. आणि हे मला पडलेलं होतं शंभर रुपयाला, ऑफर होती याच्यावर, कारण की आता दिवाळी संपलेली आहे आणि खूप दिवस. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.